नमस्कार शेतकरी बंधूंनो, सुमिटोमो केमिकलतर्फे आज आपण आलेलो आहे कुशावाडी या गावामध्ये सोयाबीनचे हे पीक पाहणीसाठी. ह्या सोयाबीनवर विद्युत आणि स्वाधीन ह्या दोन प्रोडक्टचा डेमो दिला होता ह्या फक्त दोन ओळीवर. तर आपण ह्या विद्युत आणि स्वाधीनचा काय परिणाम आणि काय रिझल्ट आले ते आपण यांच्या दादाकडून विचारून घेऊ. दादा, तुमचं नाव?
माझं नाव गुलाब व्यंकटराव पाटील.
गाव?
हा कुशावाडी.
तालुका?
देगलूर.
जिल्हा?
नांदेड.
Mobile number?
9421767537.
तर आपल्या ह्याच्यामध्ये विद्युत आणि स्वाधीनचा ह्या दोन ओळीवर डेमो दिलेला होता, तर तुम्हाला काय फरक जाणवतो एक वापरले आणि न वापरलेल्या ह्याच्यामध्ये?
माझा हे सोयाबीनचा आणि तुरीचा प्लॉट आहे. विद्युत आणि स्वाधीन मारल्यामुळं या न मारलेले असे खोडवा जे आहे ते त्याचा अंतर जास्तीचा आहे आणि स्वाधीन आणि विद्युत मारल्यामुळं ह्याचा शेंगाचं प्रमाण आणि फुटव्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
ह्या शेंगा आणि मोठ्या प्रमाणात हे पाहू शकता तुम्ही, हे मोठ्या प्रमाणात शेंगाचं धारणा आणि मोठ्या प्रमाणामध्ये फुलं लागलेले, फुलाचं शेंगात रूपांतर झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये न मारलेल्या ह्याच्यामध्ये फक्त हे दोन फांद्यातील अंतर जास्तीत जास्त आहे, ह्याच्यामध्ये काहीच शेंगाचं प्रमाण काहीच नाही, बरोबर आहे?
हो.
तर ह्याच्यामध्ये आणि ह्या दोन ओळी जे मारल्यात ह्याच्यामध्ये दोन गडद हिरवा कलर आलेला आहे.
हो, बरोबर.
बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये बाजूच्या ह्याच्यामध्ये पिवळा कलर आहे. तर हे सर्व शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे?
हो, वापरलं पाहिजे. माझ्या शेतात तर रिझल्ट आलाय. आता ज्याला ज्याचे त्याचे अनुभव वेगळे राहतात, हा की नाही? मग वापरलं तर चांगलंच आहे.
ओके, धन्यवाद.
चांगलं आहे, वापरलं आहे, बरोबर आहे. वापर.